नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. नगर शहरात दहशतीचं वातावरण थांबायचं काही नाव घेत नाहीये. नुकतीच नगर शहरातील बोलेगाव परिसरात एका घरगुती वादातून महिलेला अमानुष मारहाण केल्याची घटना घडली असून आरोपींचा शोध सुरू आहे. ही मारहाण नेमकी कोणत्या कारणानं आणि कुणी केली याचा शोध तोफखाना पोलीस करत असून शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला असून आरोपींचा लवकरात लवकर शोध तोफखाना पोलिसांनी घ्यावा, अन्यथा रास्ता रोको करण्यात येईल असं म्हटलंय. पाहुयात काय म्हणालेत आमदार संग्राम जगताप.
कोमल मैते या भगिनीवरती काल दुपारच्या वेळेमध्ये अचानकरित्या काही अज्ञात लोकांकडून प्राणघातक हल्ला करण्यात आला आणि अगदी माणुसकीला काळीमा फासणारी घटना ही खरं तर घडलेली आहे. म्हणून या घटनेचा मी प्रथमतः निषेध करतो. आणि आताच आम्ही सकाळीच तोफखाना पोलीस स्टेशनच्या प्रमुख अधिकारी वर्गाशी देखील चर्चा केली की ते आरोपी जर सापडले नाहीत तर निश्चित आम्ही त्याच्यावरती रास्ता रोको देखील केल्याशिवाय थांबणार नाही आणि तो आरोपी लवकरात लवकर सापडला पाहिजे. अशा मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटना, विशेषतः माता भगिनींवरती अशा जर घटना होत असतील तर निश्चित ह्या पोलिसांबाबतीमध्ये एक शंका ही समाज समाज माध्यमांमध्ये निर्माण होती. समाजाच्या प्रत्येक व्यक्तीमध्ये ही कुठेतरी वेगळी घटना आज आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे याचा तपास झाला पाहिजे आणि त्याच्यामधले आरोपी हे त्वरित अटक झाले पाहिजेत आणि एक त्यांना कडक शासन झालं पाहिजे की पुन्हा एखाद्या माता भगिनीवरती कुठल्याही प्रकारचा असा प्रसंग खरं तर घडू नये, अशा प्रकारची पोलिसांनी खबरदारी योग्य ती घेणं गरजेचं आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.